कुडाळ इथं गेले अनेक दिवस घरफोडीचं सत्र सुरू होतं. दरम्यान कुडाळ पोलिसांनी गोपनीय सूत्रांच्या आधारे आकेरी येथील रामचंद्र उर्फ अभय अंकुश घाडी याला ताब्यात घेतल्यानंतर त्यानं कुडाळ,पिंगुळी,काळेपाणी,झाराप आणि साळगाव घरफोडीची कबुली दिली आहे. या प्रकरणी रामचंद्र उर्फ अभय अंकुश घाडी याला पोलीस कोठडी न्यायालयानं सुनावली. या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर यांनी ओरोस इथं पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली आहे. या पत्रकार परिषदेला अपर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, कुडाळ पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम, सहाय्यक पोलीस निरीक्षक गजेंद्र पालवे, पोलीस अंमलदार संजय कदम, प्रमोद कालसेकर, कृष्णा केसरकर, जीवन कुडाळकर, हरीश पाटील, गणेश चव्हाण जळवी उपस्थित होते.
कुडाळ शहरामध्ये मागच्या आठवडाभरात काही घरफोड्यांचे प्रकार निदर्शनास आले होते. या घरफोडीचा तपास करत असतानाच दुसरी घरफोडी व्हायची अशा पद्धतीचं एक प्रकरण निदर्शनास आलं. यामध्ये कुडाळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मगदूम आणि त्यांचा स्टाफ या घरफोडीचा कसून तपास करत होते. अशा वेळेला पोलीस हवालदार काळसेकर यांना काही गोपनीय बातमी मिळाली होती. गोपनीय सूत्राद्वारे त्यांना एक संशयित त्या परिसरामध्ये येऊन गेल्याचं आढळून आलं होतं. त्यात पुढील तपास केला तेव्हा तो आरोपी मिळून आला आणि त्याच्याकडनं वेगवेगळे असे सगळे एकूण सहा गुन्हे घरफोडीचे कुडाळ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत उघडकीस आलेले आहेत. हा आरोपी यापूर्वी देखील रेकॉर्डवर होता आणि सावंतवाडी पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर पूर्वीचे तीन घरफोडीचे गुन्हे, त्याच पद्धतीने एक लैंगिक अत्याचाराचा गुन्हा देखील या आरोपीच्या विरुद्ध दाखल आहे. अशा पद्धतीचा शिताफीने घरफोड्या करणाऱ्या पर्टिक्युलरली काही बंद घरांमध्ये जाऊन त्या ठिकाणी घरफोडी करून दस्तऐवज किंवा माल चोरून नेणारा आरोपी आहे. त्याला अत्यंत शिताफीने कुडाळ पोलीस स्टेशनचे स्टाफने जेरबंद केलेला आहे आणि सर्व गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. सर्व गुन्ह्यातील बहुतांश मालमत्ता रिकव्हर झालेली आहे. या ठिकाणी तीन अँड्रॉइड टी व्ही, सत्तावीस ग्रॅम सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, अनेक mobile phones, camera, radio, speaker, वजन काट्या, त्याच पद्धतीने घरफोडीच्या कामात वापरल्या जाणाऱ्या कटावण्या, स्क्रूड्रायव्हर, पकड इत्यादी साहित्य आरोपीकडनं हस्तगत केलेलं आहे. आरोपीला चार दिवसाचा पोलीस रिमांड मिळाला होता. त्यामध्ये संपूर्ण तपास पोलीस निरीक्षक मगदूम आणि त्यांच्या स्टाफने केलेला आहे.
यामध्ये मला एकच सांगायचं की जी गोपनीय बातमी आहे आणि पोलिसांचा तपास जो आहे यामध्ये सामान्य जनतेचं अतिशय मोलाचं योगदान आहे. एक पुसटसा अवलोकन किंवा ऑब्झर्वेशन एका सामान्य माणसाने केलेलं, त्यातून आपल्याला पुढचा क्ल्यू मिळाला. आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की आपण खरंच आपली चौकस बुद्धी जागृत ठेवून आपल्याला वेळी अवेळी जो कोणी संशय दिसत येत असेल, दिसून येत असेल, कुठलं वाहन दिसून येत असेल किंवा कुठल्याही व्यक्तीची कुठलीही संशयास्पद हालचाल जर दिसून येत असेल तर ती निश्चितच पोलीस यंत्रणेला कळवा. यातनं अनेक गुन्ह्यांना पायबंद घालता येईल, प्रतिबंध करता येईल. धन्यवाद.